का हो काका, तुम्ही दुकानाच्या पाट्या अजून मराठीत केल्या नाही? इतना पैसा तुम दोगे.
अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
हॅलो, मनसे कार्यालय. थांबा थांबा थांबा. ओ बिट्टू, बॅनर वाले को फोन कर दे.
महाराष्ट्रामधल्या प्रत्येक आस्थापनांच्या बाहेर, प्रत्येक दुकानाच्या बाहेर मराठी पाट्या लागल्या पाहिजेत. ठीक आहे, चुकीची गोष्ट आहे. लावा व्हिडिओ.
दुकानाच्या पाट्या मराठीत करून फायदा नाही, तर दुकानदार सुद्धा मराठी असला पाहिजे. या उद्देशाने मी तुमच्यासाठी घेऊन येतो एक सिरीज, ज्यामध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत 30 days 30 business ideas. तुम्हालाही तुमचा बिझनेस चालू करायचा आहे, पण समजत नाही कोणता चालू करावा, कसा चालू करावा, या संदर्भात कोण गायडन्स करेल, या बिझनेसची इन्व्हेस्टमेंट किती, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटणार कुठे? ती या सिरीजमध्ये. आपल्या आजूबाजूला कमी इन्व्हेस्टमेंटवाले पण खूप जास्त प्रॉफिट कमवून देणारे असे भरपूर बिझनेसेस आहेत, पण आपण त्याकडे कधीच उघड डोळ्याने बघत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे येणाऱ्या लक्ष्मीला आपण नाकारतो. यावर सोल्युशन काय? Aapla Bhushan. आणि हे मी तुम्हाला पुस्तक वाचून नाही सांगणार आहेत, तर हे बिझनेस सक्सेसफुली रन करत असलेल्या बिझनेस ओनरकडे जाऊन त्यांच्याकडून आपण टिप्स आणि बिझनेसचे सिक्रेट्स जाणून घेणार आहोत. हेच नव्हे तर या बिझनेस सिरीजच्या शेवटी आम्ही तुम्हाला देणार आहोत एक ई बुक, ज्याच्यामध्ये असणाऱ्या या सर्व बिझनेसचा रोड मॅप, जे वाचून तुम्ही चालू करू शकता तुमचा बिझनेस. त्यासाठी काय करायचं तर फक्त एक फॉलो. शिकायचं काम हे कधी एकटं करायचं नसतं, तर ही रील तुमच्या मित्राला शेअर करा. नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.